रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपकडून सोमवारी कोणतंही शक्ती प्रदर्शन न करता माढ्यातून लोकसभा उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक अठ्ठावीस मार्चपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र तीन दिवसात एकाही पक्षाचा अर्ज दाखल झाला नव्हता. दरम्यान सोमवारी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कोणतंही शक्ती प्रदर्शन न करता माढा मतदारसंघातून अर्ज भरला. निवडणूक निर्णय अधिकारी रामचंद्र शिंदे यांच्याकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी त्यांच्यासमवेत सहकार मंत्री सुभाष देशमुख, आमदार नारायण पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, शिवाजी सावंत, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांची उपस्थिती होती. एकूण चार अर्ज भरल्याचं उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
रयत रयत शेतकरी संघटना, शिवसेना, आर पी I, Rasap या सर्व यु महायुतीच्या वतीने आम्ही आज फॉर्म दाखल केलेला आहे आणि आपल्या सर्वांच्याही शुभेच्छा आम्हाला या ठिकाणी. आम्ही चार फॉर्म भरलेले आहेत सूचक आणि उमेदवारांचे. एक फॉर्म आहे तो रणजितदादा मोहिते पाटील आहेत, दुसरे शहाजी बापू आहेत, तिसरे नारायण पाटील आहेत आणि डॉक्टर येळगावकर आहेत. पूरक बापूंचा फॉर्म
मी अजून भरायचं तीन तारखेला ठरवतो, मी भरणार आहे.
भरायचा आहे.
दरम्यान माढा मतदारसंघात भाजपकडून पूरक अर्ज म्हणून सहकार मंत्री सुभाष देशमुख अर्ज भरणार आहेत. माढ्यातून भाजपचाच उमेदवार निवडून येईल असा विश्वास सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीच्या वतीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी आज दाखल केलेला आहे. याला पूरक अर्ज म्हणून मी स्वतः अर्ज भरणार आहे. ही प्रत्येक उमेदवारी अर्ज भरत असताना ही काळजी प्रत्येक पक्ष घेत असतो. भारतीय जनता पक्षाने सुद्धा ही काळजी घेतलेली आहे. अनावधानानं काही छाननीमध्ये काही अडचण येऊ नये आणि म्हणून ते पूरक फॉर्म असतात. ज्यावेळेस पहिला फॉर्म जो मुख्य फॉर्म असतो तो मंजूर झाला की ऑटोमॅटिकली दुसरा फॉर्म रद्द होत असतो आणि त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आमच्या महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरच आहेत.
भाजपमध्ये नुकताच प्रवेश केलेले माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी केवळ पाण्याच्या प्रश्नाची सोडवणूक होईल यासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश केला असून माढा मतदारसंघात भाजपचाच खासदार निवडून येईल असं ते म्हणाले.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना कुठल्याही अटी शर्ती घातल्या नव्हत्या.
आमदार कुठे आहेत? नारायण पाटील.
केवळ आणि केवळ पाण्याचा प्रश्न, मग कृष्णा भीमा स्थिरीकरण असेल, टेंभू ताकारी असेल, म्हैसाळ असेल, जिया काठापूर असेल, त्या संपूर्ण पाण्या प्रश्नासंदर्भात त्या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे अटी शर्ती घालून पक्षात प्रवेश झालेलाच नाही. भारतीय जनता पक्ष माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे शंभर टक्के विजयी होणार.